नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण सकाळी देवपूजा केल्यानंतर पाणी उरलेले असते, देवांना स्नान घालतो, बरेचसे पाणी ते उरलेले असते, तर त्या पाण्याचे काय करावे हे आपण आज जाणून घेणार आहोत. बरेच सेवेकरी नेहमी प्रश्न विचारत असतात की आम्ही सकाळी देवपूजा करतो, देवांना स्नान घालतो आणि बरेचसे पाणी ते उरलेले असते, तर आम्ही त्या पाण्याचे काय करावे? तुमच्या घरात सुद्धा सकाळी देवपूजा झाल्यानंतर काहीतरी पाणी असेल, देवपूजेचे पाणी असेल, तर तुमच्या मनात प्रश्न येत असेल की ते पाणी आम्ही कुठे टाकायचे आणि आमच्याकडून काही चूक तर होत नाही आहे ना. बरेच लोक तुळशीमध्ये सुद्धा ते पाणी टाकतात. एक गोष्ट तुम्ही इथे लक्षात ठेवा, देवपूजेचे पाणी तुळशीत कधीही टाकायचे नसते. देवपूजेचे काय तर कोणतेही पाणी तुळशीला टाकायचं नाही. तुळशीत फक्त स्वच्छ आणि पवित्र पाणीच टाकायला हवे आणि जो व्यक्ती तुळशीला पाणी टाकत आहे तोही पवित्र हवा. ना त्याने नॉनव्हेज खाल्लेला असावे, नाही त्याने आंघोळ न करता पाणी कधीच टाकू नये. आपण सर्वजण देवाची पूजा करत असतो. सकाळी आणि संध्याकाळी आपण देवाचे नामस्मरण करत असतो, त्यासाठी विविध गोष्टींचा वापर करत असतो. नामस्मरण केल्यावर किंवा देवाची पूजा करताना काही वस्तूंचा वापर करून आपण बाहेर फेकून देतो किंवा कुठेतरी आपण ठेवून देतो, पण तसे न करता आपण त्याची योग्य ठिकाणी त्याचे विसर्जन करावे. बरेच लोक या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, यामुळे खूप नुकसान होण्याची शक्यता असते. सर्वजण देवाचे नामस्मरण करतात, कोणी सकाळी तर कोणी संध्याकाळी नामस्मरण करतात, पण आपण सकाळी देवाची पूजा करताना देवघरातील सर्व देव काढून बाहेर ठेवतो आणि स्वच्छ स्नान घालून पुन्हा देवघरात ठेवून देतो. आणि सर्व पूजा झाल्यावर आपण देवाला स्नान घालण्यासाठी जे पाणी वापरले जाते त्या पाण्याचे विसर्जन कोठे व कसे करावे? तर इथे प्रश्न येतो की देवपूजेचे पाणी टाकायचे तरी कुठे, याबद्दल आपण जाणून घेऊया. सकाळी जी पूजा करतो ती खूप विशेष असते, कारण त्यावेळी देवघर स्वच्छ करून धुवून घेतो. त्याचबरोबर आपण देवाला स्वच्छ स्नान घालतो आणि सर्व देव वापस देवघरात ठेवून देतो. मग आता प्रश्न पडतो की देवाचे स्नान झालेले पाणी काय करायचे याबद्दल, पण जास्त विचार न करता ते पाणी टाकून देतो. ते पाणी अशा जागी टाकण्यात येतं की त्या ठिकाणी पाय टाकणे योग्य नाही. तर सोपा आणि सरळ उपाय आहे. जेव्हा आपण सकाळी देवपूजा करतो तेव्हा कुंकवाचे पाणी किंवा देवाची आंघोळ घातलेले पाणी किंवा काहीतरी आपण जे साफसफाई करत असतो, देव घासत असतो, असे पाणी आपल्या देवघरात त्याचे पाणी, हे सगळे पाणी आपण आपल्या घराच्या बाहेर एका कोपऱ्यामध्ये टाकायचं आहे, जिथे कोणाचाही पाय पडणार नाही किंवा आपण ते पाणी एखाद्या झाडाला टाकायचं आहे. जसं की आपल्याला घराच्या बाहेर भरपूर झाडं असतात, त्या झाडांना आपण पाणी हे टाकू शकतो, पण तुळशीला कधीच ते पाणी टाकायचं नाही आणि फुलांच्या झाडांना सुद्धा ते पाणी टाकायचं नाही. मग इतरत्र आपण नारळाच्या झाडाला, आंब्याच्या झाडाला किंवा इतर कोणत्याही मोठ्या झाडाला आपण ते पाणी टाकू शकतो किंवा झाडं नसतील तर एखाद्या कोपऱ्यात तुम्ही ते पाणी टाकू शकतात.
जिथे कोणाचाही पाय पडणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कुंकवाचे पाणी किंवा देव धुतलेले पाणी कधीच तुळशीला टाकायचं नाही. भरपूर सेवेकरी ही चूक करत असतात की देवपूजा झाल्यानंतर सकाळी ते पाणी तुळशीला टाकतात आणि त्यांच्या हातून ही खूप मोठी चूक होते, कारण तुळशी खूप पवित्र मानली गेलेली आहे. ती एक लक्ष्मीचा अवतार मानली गेलेली आहे, म्हणून तिच्यात कधीच अस्वच्छ देव धुतलेले पाणी कधीच टाकू नये. पाणी टाकायचं असेल तर पवित्र पाणी आणि स्वच्छ पाणी तुळशीला टाकायचं आहे. इतर ज्या ठिकाणी कोणी ये जा करत नाही अशा ठिकाणी ते पाणी टाकायचं आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.